का हो भाव तर लय पडले हो महाराज.
पडले पार पडले बाबा.
पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे रुपये क्विंटल बीट. अशा प्रकारची मोठी साईज झालेली आहे. पाचशे रुपये क्विंटल,
मोठी साईज आज कमी आहे काही.
पाचशे रुपये क्विंटल. हे आठशे रुपये क्विंटल,
सात सात चार बारा आहे ना आपले.
आठशे रुपये क्विंटल,
सात आणि चार
आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. नऊशे रुपये क्विंटल. हे नऊशे गेलं दादा, याच्यावरती नाही का भाव? बस
अकराशे बाराशे आहे.
अकराशे बाराशे. तुमचं गाव कोणतं?
नांदूर शिंगोटे.
जवळचं. धन्यवाद.
तुम्ही बीट काढून वर नका ठेवू, नाही तर घेऊन जा खिशात.
खिशात घेऊन तो.
खिशात घेऊन जा.
बरं आहे, बायकोनं सांगितलं होतं एक बीट. तेराशे गेलं. लालिमा आहे ना?
लालिमा.
मानोरी ना, एकच गाव ना आपलं?
मानोरी.
भाऊचं आहे ना? भाऊ किती माल आणला होता आज? भाऊ तर नाराज आहेत. <laughs> एकच गाव आहे ना.
एकच आहे.
धन्यवाद दादा, घ्या. धन्यवाद. तेराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
तुला काढायचं गिडू?
दादा नमस्कार. आज किती प कट्टे आणले बीटाचे?
आज बस नव्वद कट्टे होते बाबा.
बापरे, खूप माल आणला बीट. लालिमा व्हेरायटी
लालिमा, केशर.
मिक्स आहे का? अच्छा, अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
हा मिक्स त्या लालिमा आहे.
हे लालिमा काय भाव दिला आज?
हम्म. तेराशे.
हा हायेस्ट बाजारभाव झाला. आणि कमीत कमी नऊशेपासून.
हायस्ट बाजार नऊशे.
नऊशे म्हणजे बारीक माल का?
नाही नाही, मोठी साईज.
का सॉरी मोठी साईज, थोडा खराब माल का?
नाही नाही, बदला माल.
बदला माल. ठीक आहे, धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
नांदूर शिंगोटा, मानोरी.
मानोरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. सेंचुरी, सेंचुरीच आहे. एक हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारीक साईज माल आहे, एक हजार रुपये क्विंटल सेंचुरी व्हेरायटी. अशा प्रकारची मोठी साईज माल. हा दोन हजार किती गेला
लय नका घेऊ.
माऊली? सर्व दोन हजार किती Round figure.
दोन हजार रुपये.
माऊली तुमचं गाव कोणतं?
शिंगवा.
शिंगवा. कुठं आले?
साईखेडा शिंगवा निफाड.
निफाडकडे ना. धन्यवाद दादा. दोन हजार रुपये क्विंटल सेंचुरी व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चंद्रकोर आहे का? नाही नाही.
हा, चंद्रकोर.
काय भाव गेला?
आठशे.
आठशे रुपये. धन्यवाद. अच्छा, कुरमुरा वाल आठशे रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. खाली पण पडतोय. अकराशे रुपये. रासेगाव म्हणजे दिंडोरी का?
अकराशे रुपये क्विंटल. हां, सातशे रुपये क्विंटल. वालपापडी सातशे रुपये क्विंटल. चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. कोणता माल हो तो का?
साडेसातशे, आठशे, सुपर माल आठशे रुपये,
अशा प्रकारचा माल चौदाशे पन्नास रुपये क्विंटल.
युट्यूबला व्हिडिओ काढ राहिले.
हा भाऊ, चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. ओके. कोणता वालपापडी आहे काही?
पापडी आहे पापडी.
आज किती पोते आणले होते दादा?
पाच.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
गाव
तालुका?
नाशिक.
नाशिक. अच्छा, हिवर गाव का? पंधराशे किती गेला? पंधराशे राऊंड फिगर. धन्यवाद दादा. ठीक आहे. मला ही कोणती व्हेरायटी दादा?
मोर लोड.
आज किती माल आणला होता?
आज आज अडीच पोते आणलं.
अडीच पोते. तेराशे गेला ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
तीन हजार पर्यंत जास्त.
चांगला माल का? तुमचं गाव कोणतं?
कोणे कोणे
कोणे, तालुका?
त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर. धन्यवाद. तेराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, मोरलेटा व्हेरायटी. ओके, एक मिनिट दादा, बघ दोन हजार गेला ना आज रात्री दहा वाजता.
जयसिंग पाटील टाक बर का.
व्हेरायटी कोणती माऊली?
बर का रे जयसिंग पाटील पाथर्डी.
हो, व्हेरायटी कोणती?
अशोक.
अशोका का? दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकार.
काय भाव गेलो?
दोन हजार.
किती तोडा?
जाड माल. किती तोडा आहे दादा?
हा सहावा सहावा आहे.
सहावा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
राजरगाव.
तालुका?
सुरगाणा.
सुरगाणा. धन्यवाद. कोणती व्हेरायटी आहे?
अरे अशोक काय तू काय युट्यूब वाला आहे ना, असं काय करतो तू?
अशोका. हां, मी विसरून जातो सर.
काय
याच्या वेगवेगळ्या व्हेरायटी आहेत बघा. ही तेहतीसशे गेली तुमची आता.
मग युट्यूबला टाकीत नाही आता काय नाही.
आणि तीन पोते आणले ना आज. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
पाथर्डी,
नाशिकचे का?
नाशिक पाथर्डी.
धन्यवाद. तेहतीसशे रुपये क्विंटल आज नक्की मी देतो तुम्हाला करून.
काय टाकीत नाही तू? कुठे तो नंबर तरी दे. हा
आणि व्हेरायटी अशोका.
अशोका हा कोणी टाक?
धन्यवाद दादा. तेहतीसशे रुपये क्विंटल आज नक्की टाकतो आज. माऊली नमस्कार. कोण सांगाल तुम्ही का? किती माल आणला होता भुईमुग शेंगा आज? किती माल आणला?
अडीच पोते.
काय भाव गेला? साडेसहा हजार. धन्यवाद.
सहाने घेतला आणि बाकीचा साडेसहा.
साडेसहा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भुईमुग शेंगा. अशा प्रकारची मिरची गेलेली मित्रांनो माल पाहू शकतात. चार हजार रुपये क्विंटल मिरची. चार हजार आपलीच आहे नाही? चार हजार घ्या.
ओके, एकोणीस जानेवारी. अच्छा, ही आठशे गेली. हा जुडी मस्त आहे हो तुमची. आठशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. सुपर जुडी आहे. अकराशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. अकराशे रुपये शेकडा. अच्छा, अशी जुडी आहे. हा माऊली, ही साडेतेराशे गेली ना?
कुठले? अरे तुम्ही कुठले बॉस?
मी इथलचंच आहे, नाशिकचंच आहे.
हां
थोडी जुडी लहान बांधली असं वाटते का तुम्हाला?
हां.
म्हणून कमी गेली. साडेतेराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी याला जुडी अंधाराची येतच नाही. पंधराशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. पंधराशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी आहे. पंधराशे रुपये शेकडा. तीनशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कलर कमी असल्यामुळं पिवळी पडलेली आहे थोडी, असा भाव गेले तीनशे रुपये शेकडा. चांदवडी गावठी, प्युअर प्युअर गावठी. हां गावठी आहे, बरोबर आहे. चला, चांगली भाव गेली तरी अजून वाढायला पाहिजेत, हजार रुपये तरी वाढायला पाहिजेत अजून. <laughs> असं का? दीड हजार रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. एक किलोपर्यंत जोडी आहे. Hello market Nashik. कोणती व्हेरायटी आहे सांगू शकता का? व्हेरायटी कोणती आहे?
काय वराठी
छाननी. किती माल आणला होता? जुड्या किती आणल्या आज?
काय एकशे दोनशे पस्तीस
दोनशे पस्तीस जुड्या आणल्या. सोळाशे दहा गेली नाही? सोळाशे दहा. तुमचं गाव कोणतं बाबा?
खडक त्यांना दिंडोरी.
तालुका दिंडोरीच्या आत. धन्यवाद. सोळाशे दहा रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. जुडी मस्त बांधली हा, एकदम भारी लिलावाची जुडी आहे. सर एकवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल गेलेला आहे मित्रांनो. गावठी कोथिंबीर एकवीसशे रुपये शेकडा. पंधराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पात पाहू शकता मित्रांनो. पंधराशे रुपये शेकडा. हा माऊली,
किती शंभर आहे? नाही, अडीचशे अडीचशे त्याला त्याला मी बोलवलो त्याला.
चार हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चार हजार रुपये शेकडा कांदा.